महायुतीचा सर्वे कालच आपण वेगळ्या वेगळ्या चॅनलच्या माध्यमातून पाहिला. पूर्णपणे बहुमताकडे महाविका महायुती चाललेली आहे आणि मला विश्वास आहे की आज अहमदनगर शहरामध्ये संग्राम भैयांच्या माध्यमातून जे विकास कामं झाले, आम्ही दोघांनी मिळून केले, त्याचं फळ त्यांना शंभर टक्के मिळेल. मलाही लोकसभेमध्ये जनतेने या ठिकाणी प्रेम दिलं होतं, पण त्यापेक्षा अधिक प्रेम आमदारांना मिळेल मला विश्वास आहे आणि पन्नास हजारापेक्षा जास्त फरकाने आमदार संग्राम जगताप या अहिल्यानगर शहराचे आमदार होतील. भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष वचननामा जाहीर करतात, कारण की त्यांना माहिती आहे की त्यांना पूर्ण करावं लागणार नाही, कारण की जनता त्यांना कधीच संधी देणार नाही. त्यामुळे ते तीन हजार काय ते पन्नास हजार सुद्धा सांगू शकले असते. तुम्ही इतर राज्यांमध्ये पहा, हरियाणामध्ये पण ते जिलेबी घालायला लागले होते सकाळी सकाळी. त्यांना जनता कधीच बसवणार नाही. त्यांचे जाहीरनाम्याचे पुस्तकं रद्दीमध्ये विकले जातात नंतर. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये आता काही राहिलेलं नाही. जवळपास शंभरच्या आतच ही महाविकास आघाडी गुडाळी जाईल, महायुती दोनशे पार करेल आणि राज्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून आमदार संग्राम जगताप हे या शहराचा विकास पुन्हा सुरू करतील आणि त्यांच्या विकासाच्या माध्यमातून मी पुन्हा लोकसभेला उभं राहून निवडून येईल ही अपेक्षा मी ठेवतो.